मी प्राजक्ता गोरख पिंपळे, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळोली या शाळेची विद्यार्थिनी आहे. मी आठवी स्कॉलरशिपला आत्ता बसले होते. अ, त्यापैकी मला तीनशेपैकी दोनशे चाळीस गुण मिळून मी उत्तीर्ण झाले आहे. याचा मला फार आनंद आहे. माझ्या घरच्यांनाही याचा खूप आनंद झाला आहे. अ, माझे मार्गदर्शक दळवी सर अ, यांनी खूप प्रयत्न केले, परिश्रम करून आमच्या सगळ्यांसाठी अ, आम्हाला शिकवले त्यांनी.
किती तास अभ्यास केला?
अ, सका द- स सर सकाळी आठ ते संध्याकाळी सातपर्यंत आमचा अभ्यास घेत असायचे.
आम्ही दररोज बारा तास अभ्यास करत होतो. आम्हाला तीनशे पासष्ट दिवसांपैकी एकदाही सुट्टी नाही. रविवारची रविवार रविवारी आम्ही शाळेत येत होतो. दिवाळीचीही सुट्टी नव्हती आम्हाला. आम्ही दररोज शाळेत येत होतो आणि अभ्यास करत होतो आणि आमचे सरही आमचे मार्गदर्शन करत होते.
काय काय विषय होते याच्यामध्ये की तुम्हाला शिष्यवृत्तीला कोणते कोणते विषय?
गणित, marathi, बुद्धिमत्ता, इंग्रजी.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पि- पिंपळोलीची विद्यार्थिनी. अ, पिंपळोली गाव अतिशय दु दुर्गम भागात आहे आणि ते म्हणजे बस कधी येऊ शकत नाही, कारण हा रस्ता खूप बारीक आहे. पण तरी या परिस्थितीतून आम्हाला सरांनी रोज आणलं आणि आम्हाला शिकवलं. सर स स्वतःच्या गाडीने आम्हाला रोज इथं आणायचे, शिकवायचे आणि तर आम्हाला सरांनी करून घेतलं. या गावाच्या अवतीभोवती डोंगर आहे, दऱ्या आहेत आणि गाव खूप अतिशय दुर्गम भागात आहे, पण तरी सरांनी आम्हाला इतकं मार्गदर्शन करून घेतलं. त्याचे मी दळवी सरांना खूप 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 मनापासून धन्यवाद बोलते. आणि
कशा पद्धतीने अभ्यास केला?
सर आम्हाला सकाळी सात ते रात्री बहुतेक सात वाजेपर्यंत थांबवायचे, म्हणजे थोडक्यात अकरा ते बारा तास आम्ही रोज अभ्यास करायचो आणि या सगळ्या अभ्यास सर आम सर आमच्याकडून करून घ्यायचे. सरांनी आम्हाला वह्या वह्या आणि स्कॉलरशिपचे गा गाईड स्वतःच्या पैशातून दिलेत आणि त्याच्या सरांनी एक रुपयासुद्धा कोणाकडून घेतला नाही आणि खूप म्हणजे खूप मेहनत करून घेतली. रोजच्या प्रश्नपत्रिका आमच्याकडून सोडून घेतल्या आणि म्हणूनच आम्ही ते एवढ्या जणी स्कॉलरशिपमध्ये उत्तीर्ण झालू शकलो आणि मी मेरिटमध्ये आलोय.
आपलं नाव?
माझं नाव ऋतुजा अरविंद पैठणी.
मी श्रीकांत भूपाल दळवी, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळोली. आमची जिल्हा परिषदेची ही शाळा डोंगर भागातली, दुर्गम भागातली आहे. जिल्हा परिषदेच्या या आठवीच्या वर्गामध्ये पंचवीस विद्यार्थिनी शिकवत होत्या. या विद्यार्थिनी शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये आठ विद्यार्थिनींनी गुणवत्तेमध्ये येऊन या मावळ तालुक्यामध्ये एक उच्चांक प्राप्त केलेला आहे. या आठपैकी पंचवीसपैकी आठ विद्यार्थिनी गुणवत्ता यादीत आल्या असून या आठपैकी एक विद्यार्थिनी राज्यात तेरावी आली आहे. आमच्या या दुर्गम भागामध्ये एस टीसारखी सुविधाही नसताना आमच्या या विद्यार्थिनींनी चांगल्या प्रकारे अभ्यास केलेला आहे.
मेपासूनच आम्ही या वर्गाची तयारी सुरू केली होती. कोणत्याही प्रकारची आम्ही सुट्टी घेतली नव्हती. दिवाळीपर्यंत आमचा शिष्यवृत्तीचा अभ्यासक्रम पूर्ण करून त्याच्यानंतर आम्ही शंभर एक प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या होत्या. या विद्यार्थ्यांची महत्त्वाकांक्षा, या पालकांची महत्त्वाकांक्षा ही सुरुवात सुरुवातीपासूनच होती. आणि
सर, मावळात किती विद्यार्थी बसले होते आणि जिल्हा परिषद शाळेचे किती विद्यार्थी पास झाले?
या मावळ तालुक्यामधून एकूण पंधरा विद्यार्थी जिल्हा परिषदेचे गुणवत्ता यादीत आलेले आहेत. या पंधरापैकी आठ विद्यार्थी आमच्या शाळेचे आहेत. मावळ तालुक्यातून एकूण पंधरा विद्यार्थी जिल्हा परिषदेचे गुणवत्ता यादीत आलेले आहेत. यापैकी आठ विद्यार्थी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळोली या शाळेचे आहेत.
आपलं नाव?
मी श्रीकांत गोपाल दळवी, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळोली.
सर, मावळ तालुक्यामध्ये किती शिष्यवृत्तीचा किती निकाल लागला, कशा पद्धतीने?
मावळ तालुक्यामध्ये इयत्ता पाचवी पाचवीमध्ये एकूण दोन हजार नऊशे चौदा विद्यार्थी बसलेले होते. त्यापैकी पात्र विद्यार्थी एक हजार चोवीस झाले आणि शिष्यवृत्ती धारक सोळा विद्यार्थी झाले. पस्तीस पॉईंट चौदा टक्के आपल्या तालुक्याचा निकाल लागलेला आहे मावळचा. त्याचबरोबर आठवीचे एक हजार सातशे एकाहत्तर विद्यार्थी बसले, दोनशे अकरा पात्र झाले आणि पात्र झाले आणि शिष्यवृत्तीधारक हे एकोणीस विद्यार्थी झाले. यामध्ये विशेष सांगायचं म्हटलं तर आमच्या जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा पिंपळोली, पिंपळोलीमधील श्री दळवी सर हा यांनी शिष्यवृत्तीमध्ये दरवर्षी सलग त्यांचा सेवानिवृत्तीचे हे शेवटचे तीन वर्ष होते, तरीसुद्धा त्यांनी अगोदर जाहीर केलेलं होतं की साहेब मी तुम्हाला कमीत कमी सात ते आठ विद्यार्थी दरवर्षी, आणि बोलल्याप्रमाणे सात ते आठ विद्यार्थी यावर्षीसुद्धा आठ विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले आणि चौदा विद्यार्थ्यांना एन एम एम एसची शिष्यवृत्तीसुद्धा प्राप्त झालेली आहे. त्यामध्ये एक विद्यार्थी राज्यामध्ये बारावा आलेला आहे पिंपळोलीचा. या पद्धतीने आपला निकाल तसा चांगला लागलेला आहे. नेहमी शिष्यवृत्तीमध्ये येणाऱ्या शाळांनी नेहमीप्रमाणे दैदिप्यमान असं परंपरा राखली आणि तीन चार वर्षापूर्वी आपली शून्य टक्के निकाल असलेली शाळा सदुसष्ट होत्या, त्या क्रमशः कमी होऊन यावर्षी आपल्या शून्य टक्केवाल्या शाळा ह्या जिल्हा परिषदेच्या दहा शाळा आहेत. तर या दहा शाळांसाठी सुद्धा आम्ही थोडासा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की काही ठिकाणी पट बऱ्यापैकी असताना सुद्धा निकाल कमी लागलेला आहे. त्यामुळे आम्ही त्यांना प्रथमदर्शनी तालुका स्तरावरून नोटीस देणार आहोत आणि त्यांचा खुलासा घेणार आहोत आणि खुलासा जर समाधानकारक असेल तर ठीक, अन्यथा त्यांच्यावर पुढील कारवाई प्रस्तावित करणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.